Engel adyatmik vichardhara या संस्थेच्या माध्यमातून मित्रांनो सर्व सभासदांचं मी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, येणारा काळ हा युनिटी बिझनेसचा आहे. एकत्र या, एक धंदा करा आणि सगळेजण थोडी थोडी शेअरिंग वाटून घ्या. मित्रांनो, आता सरकारी नोकऱ्या काय राहिलेल्या नाही आहेत आणि आपल्याकडे पाहिजे तेवढं भांडवल पण नाही. मग करायचं काय हा एक मोठा, आणि प्रत्येकाला धंदा करायचा आहे ना, पण ह्या धंदा करण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येण्यासाठी आपले विचार एक होणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या मेहनतीसाठी किंवा तुम्हाला सर्वांना बिझनेसमॅन बनवण्यासाठी मी गावोगाव फिरतोय, तालुके तालुके फिरतोय, सभासद जमा करतोय मित्रांनो, आणि ज्यांना धंदा करायचा आहे ना अशांना एकत्र घेतोय. मित्रांनो, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त माझ्या भावांपर्यंत तो व्हिडिओ पोचवा ज्यांना स्वतःचा धंदा.